नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सरकारी नोकरी करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार लवकरच आठव्या वेतन आयोगाबाबत मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. अनेक karmchari या आयोगाच्या अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. वेतनवाढ आणि भत्त्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. गेल्या काही वर्षापासून महागाईचा भडका उडाल्यामुळे karmchari आर्थिकदृष्ट्या अडचणीत आले आहेत. त्यामुळे आता सरकाराकडून दिलासा मिळणार असल्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना महागाईच्या झटक्यापासून वाचवण्यासाठी महागाई भत्ता देते. जीवनावश्यक वस्तू आणि सेवांच्या किमती जसजशा वाढत आहेत तसतशा या भत्त्यातही वाढ केली जाते. सध्या महागाईचा दर सातत्याने वाढत असल्याने सरकाराकडून महागाई भत्त्यात वाढ करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन काही प्रमाणात वाढू शकते. वाढीव भत्ता मिळाल्याने आर्थिक ताण थोडासा कमी होण्याची अपेक्षा आहे. या बदलामुळे कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या खर्चिक जीवनशैलीत थोडा दिलासा मिळेल. लवकरच या संदर्भात सरकाराकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट या संदर्भात सविस्तर आपण बघूया. सध्या केंद्र सरकाराकडून कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराच्या 53% एवढा महागाई भत्ता दिला जात आहे. जर यामध्ये आणखी 3% वाढ झाली तर महागाई भत्ता थेट 56% पोहोचेल. काही अहवालानुसार जर सरकार 4% वाढीचा निर्णय घेतला तर हाच भत्ता 57% जाण्याची शक्यता आहे. हा निर्णय नेहमीच Consumer Price Index for Industrial वर्कर्सच्या आकडेवारीवर आधारित घेतला जातो. हा निर्देशांक देशातील महागाईची पातळी मोजण्यासाठी वापरला जातो. हा निर्देशांक देशातील महागाईची पातळी मोजण्यासाठी वापरला जातो. याचमुळे दर 6 महिन्यांनी महागाई भत्त्यात बदल होत असतो.
बघा तर मंडळी, जुलैमध्ये डीए वाढ होण्याची शक्यता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जुलैमध्ये डीए वाढीची शक्यता 2025 पर्यंतचे जे CPI IWचे आकडे आलेले आहेत त्यावरून अंदाज वर्तवला जात आहे की जुलै महिन्यात महागाई भत्त्यामध्ये 3 ते 4 टक्क्याची वाढ होऊ शकते. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात थेट वाढ होण्याची शक्यता आहे. वाढती महागाई लक्षात घेता सरकार दरवाढीचा निर्णय घेऊ शकते. ही वाढ फक्त केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर पेन्शनधारकांनाही याचा फायदा होतो. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता अधिकृत घोषणेकडे लागले आहे. गेल्या काही आठवड्यात केंद्र सरकार यावर मोठा निर्णय घेऊ शकतो. बघा तर मंडळी, डीए हा भत्ता बेसिक पगारावर आधारित असतो. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महागाई भत्ता ही रक्कम आपल्या मूळ पगारावर अवलंबून असते. जर तुमचा बेसिक पगार कमी असेल तर तुमच्या एकूण पगारामध्ये वाढसुद्धा तुलनेने कमी होते. उलट जर पगार जास्त असेल तर महागाई भत्त्यामधील वाढ मोठ्या प्रमाणात दिसून येते. सरकार दर 3 किंवा 6 महिन्याने डीएमध्ये वाढ करत असते, जेणेकरून महागाईच्या झटक्याचा परिणाम कर्मचाऱ्यांवर कमी होईल. यामुळे काही कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होते तर काहींच्या पगारात फारशी वाढ जाणवत नाही. हा भत्ता केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे घटक मानला जातो. बघा तर मंडळी, डीएमुळे थेट पगारात वाढ होते. या संदर्भात सविस्तर बघूया. समजा तुमचा बेसिक पगार 18,000 रुपये आहे आणि सध्या महागाई भत्ता 53% पोहोचला आहे, तर तुम्हाला केवळ डीए म्हणून 9,990 रुपये मिळतील. याचा अर्थ असा होतो की फक्त महागाई भत्त्यामधूनच तुमचा पगारात मोठी वाढ झाली आहे. जर हीच टक्केवारी अधिक बेसिक पगारावर लागू झाली तर रक्कम आणखी वाढेल. म्हणूनच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता हा पगारातील सर्वात गतिशील आणि फायदेशीर भाग असतो. याच्याकडे सर्वांचं लक्ष असतं. वाढलेला भत्ता हा आर्थिक धैर्यासाठी एक मोठा आधार ठरतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.